नमस्कार, मी Sneha Jadhav. A B nine T V Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. वळूयात आजच्या ठळक बातम्यांकडे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नागपुरात पोलिसांचा रूट मार्च. उत्तर मुंबईची जागा मिळाली तर आम्ही जिंकून दाखवू, संजय राऊतांचे वक्तव्य. संजय मंडलिकांना लीड द्या, पाच कोटींचा निधी मिळवा, खासदार धनंजय महाडिक यांची प्रचार सभेत अनोखी ऑफर. चार जूनला लीड मिळाली नाही तर निधीची तक्रार करायची नाही, सगळ्या सरपंचाचा हिशोब घेऊन बसणार, सिंधुदुर्गमधील संवाद मेळाव्यात नितेश राणेंचे वक्तव्य. ईडीच्या प्रयोगाची गरज नाही, भक्कम पाठिंबा भाजपला आहे, ईडीमुळे जनतेमध्ये चीड निर्माण झाली आहे, गजानन कीर्तिकर यांचे सूचक वक्तव्य. महाविकास आघाडीने भाजपसोबत वीस जागा फिक्स केल्या, प्रकाश आंबेडकरांचा आरोप. sharad pawar घेतली माजी खासदार संभाजी काकडे यांची भेट. महाराष्ट्राबाहेरचे तुम्ही, तुमचा राज्याशी काय संबंध, उद्धव ठाकरेंचा गृहमंत्री अमित शहांना सवाल. बॉस जे शिकवतो तसं पदाधिकारी करतात, निवडणुकीनंतर त्यांना मिमिक्रीचेच काम उरणार, shrikant शिंदेंचा वैशाली दरेकरांना टोला.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi. नजर प्रत्येक घडामोडींवर.